मुकुल देव यांचे निधन, बॉलिवूड आणि टेलिव्हिजनला मोठा धक्का. बॉलिवूड आणि टेलिव्हिजन क्षेत्रातील प्रसिद्ध अभिनेता मुकुल देव यांचं तेवीस मे रोजी आकस्मिक निधन झालं. त्यांचं वय केवळ चोपन्न वर्ष आलेलं होतं आणि त्यांचं अचानक जाणं कुटुंबासह चित्रपटसृष्टीसहीली एक मोठा धक्का आहे. मुकुल हे लोकप्रिय अभिनेता राहुल देव यांचे लहान भाऊ होते आणि त्यांच्या निधनाने संपूर्ण कुटुंबावर व्रण कोरलंय. त्यांच्या वहिनीने दुःख व्यक्त करताना सांगितलं, मुकुल यांच्या जाण्याचा सदमा आम्ही अजूनही पचवू शकलेलो नाही. ते आठवडाभरापासून आयसीयूमध्ये होते. त्यांना अनेक आरोग्यविषयक समस्या होत्या, पण कोणालाच कल्पना नव्हती की हा लढा इतका मोठा जाईल. मुकुल देव यांच्या पार्थिवावर चोवीस मे रोजी दिल्लीतल्या निजामुद्दीनमधील दयानंद स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले. त्यांच्या मृत्यूसह चित्रपट आणि टेलिव्हिजन सृष्टीत शोककळा पसरली असून मनोरंजन क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या आदरातिथ्याचं स्मरण करत श्रद्धांजली वाहिली आहे. अभिनेता रवी किशन व मनोज बाजपेयी यांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली देत शोक व्यक्त केला, तर दिग्दर्शक विक्रम भट्ट यांनी म्हटलं, मुकुलबद्दल ऐकून माझं हृदय वेगाने धडधडू लागलं. माझ्या श्रद्धेने व आकांक्षेने मी ते अनुभवले. त्यावेळी माझा विश्वास बसला नाही की मुकुल देवाघरी गेले, पण जेव्हा मित्रांना कॉल केला तेव्हा खरी बातम्या समजल्या. त्यांचं असं जाणं ऐकून सर्व आशा मोडल्यासारखं वाटतं. विक्रम भट्ट यांना दस्तक या चित्रपटात मुकुल देव यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली होती. महेश भट्ट यांनी त्यांना त्याच कथानकात भूमिका देण्याला प्रोत्साहन दिलं होतं. याच पुढील कामकाजादरम्यान त्यांची गाठीभेट झाली आणि मैत्री झाली. त्यानंतर नऊ वर्षांपूर्वीच त्यांनी क्रिएचर या चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारली. मुकुल देव यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलं, जसे की कोहराम, मुझे मेरी बीवी से बचाओ, यमला पगला दिवाना, सन ऑफ सरदार, आर राजकुमार, जय हो इत्यादी. हिंदीसह पंजाबी, बंगाली, तेलुगू, कन्नड या भाषांतील चित्रपटांतही त्यांनी काम केलं आहे. त्यांच्या अकाली जाण्याने संपूर्ण क्षेत्रात शोककळा पसरली आहे आणि त्यांच्या आठवणी सदा जिवंत राहतील.